माझ्या मी पक्ष नियोजनाचं केलेलं आहे काल लोकमतला काही न्यूजला गुलाबराव देवकरे हे राष्ट्रवादी आदित्यता गटामध्ये प्रवेश करणार आहेत असं आम्हाला कळालं परंतु आमच्या त्या गोष्टीला विरोध आहे गुलाबराव देवकरांना विरोध काय आहे त्यांनी पक्षाच्या विरोधात आतापर्यंत काम करण्यात आलेलं आहे आणि पक्षाचं बरकती त्यांनी कधीच केलेली नाही आज म दोन हजार एकोणीसला माझे मिसेस पुष्पा ज्ञानेश्वर महाजन यांना पक्षाने उमेदवारी दिलेली होती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी होती त्यांना अधिकृत तर त्यांनी त्यावेळेला पक्षाच्या उमेदवारविरुद्ध काम केलेलं आहे चंद्रशेखर अत्तरदे हा हो पक्ष उभा होता त्यांनी त्याचा प्रचार केला त्याच्याकडून जवळपास दीड कोटी रुपयाची पलाठी लिहून घेतल्या ते स्वतःच्या नावावर करून घेतलेल्या अत्तरदेच्या बाईच्या नावावर पलाठी हे देवकरांच्या मुलाच्या नावावर करून घेतलेल्या त्या पलाठी आता मला एक सांगा ज्या वेळेला गुलाबराव दवपार दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार नऊमध्ये नऊ नऊ खाते पक्षाने त्यांना दिलेले होते त्यांना मंत्री बनवलं पहिल्यांदाच निवडून आले होते ईश्वरलालजींचे सांगण्यावर त्यांना ते उमेदवारी मिळाली विश्वरावजींनी त्यांनी उमेदवार दिली त्यांना निवडून आणलं आम्ही सगळ्यांनी काम केलं निवडून आणलं त्यांना नऊ खाते त्यांना दिलेले होते नऊ खाते देऊन ते मंत्री बनले मंत्री बनल्यानंतर आमच्या नगराध्यक्ष आम्हाला बनवल्यामध्ये त्यांनी विरोध केला आम्ही पक्षावर निवडून आलो दोन हजार बारामध्ये आणि पक्षाचे नगराध्यक्ष आलो तिथं सुद्धा त्यांनी विरोध केला विरोधच नाही त्यांनी आमच्यावर अपात्राचे केस टाकले होती ती अपात्राचे केस सुद्धा त्यांना पक्षाने आदेश दिला की केस एक काढण्यात यावी तरी पक्षाचे आदेश त्यांनी ऐकले नाही ते केस माझी डिझॉल्व्ह झाली शेवटी तोपर्यंत मला तारखेवर जावं लागलं ला। मग दोन हजार सतरामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन झाले त्यामध्ये मला अलिक्त आला लागेल माझ्यावर केस टाकले होती म्हणून असे म्हणजे प्रत्येक वेळेला पक्षाच्या विरोधात त्यांनी काम केलं काम केले म्हणजे हे कुठे घेऊन जावं की, की पक्षाने एवढं म्हणत तुम्हाला दोन दोन वेळा उमेदवारी दिल्या नऊला चौदाला उमेदवारी दिल्या आणि दोन वेळा उमेदवारी देऊन दोन हजार एकोणीसला आमच्या विरोधात म्हणजे अपक्ष माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्याच्या प्रचार करायच्या आणि पक्षाच्या उमेदवाराला मतं कमी पडले तर म्हणजे पक्षाच्या विरोधात ज्या पक्षावर तो मोठा झाला मंत्री झाला त्या पक्षाला तो झाला नाही तर आता त्याला आम्ही काय घ्यायचे आणि आता तो विधानसभेला पडलेला आहे आता काय त्याला लगेच पुडका आला अजून बारीक साधं सा, सा, मं, मंत्रिमंडळाच्या मंत्रिपद खाते ऑर्डर राहिले मंत्री राहिले आणि आता लगेच म्हणजे तुम्ही विरोधात उभं राहायचं लगेच पक्ष करायचे मन भाषा करतायत म्हणजे काही जनमानची सुद्धा नाही त्याला काही याला लागलेला डाग आहे त्याला जर आम्ही घेतलं कोल्हापूर देवकरांना हा डाग म्हणजे आमचे कार्यकर्ते आमची फडी जे चांगली ती राहणार नाही तुम्ही हा विकला गेल्याला माणसाबरोबर राहणार म्हणजे आम्ही सुद्धा विकल्याचे झाले सारखं जीव आम्ही म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्ही जिल्ह्याभर आंदोलन करू सगळं जिल्हा आमची संघटना हा तर राजेदादा घाटाची संघटना मजबूत आहे आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याला आमच्या देव गुलाबराव देवपराचा विरोध आहे आमच्या की त्याला घ्यायचे नाही त्याला बंदी घालायची त्याला घ्यायचे नाही आम्ही वरिष्ठांना धरंगाला आमची मिटिंग झाली काल रात्री आम्ही वरिष्ठांना कळवले वास्तवला बातम्या टाकलेल्या आहेत आणि आज हे पत्रक प्रश्न घेतलेले की बा आम्ही ही बातमी त्यांच्या जायला पाहायला आम्ही लेखी स्वरूपात त्यांना आमच्या शिष्टमंडळात तिथं जिल्हाध्यक्ष असेल तालुकाध्यक्ष असेल अध्यक्ष असतील सगळे पद पद घरी आम्ही तिथे जाऊ आणि त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार करू लेखी स्वरूपात तक्रार देऊ आणि त्यांना घ्यायचं नाही म्हणून आपण एक बॅनर देखील लावला काय बॅनर मजकूर आहे ना आपल्या कल्पना आहे की त्यांनी अजितदादांना गरीच्छ शिविगाड केलेले त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी गरिच्छ शिविगाड केले त्यांनी अशा लोकांना अशा पदाकऱ्यांना कार्यकर्त्यांना आमचं पक्ष घ्यायचे का ज्या नेत्यांना शिरगाड करतात त्यांना आम्ही घ्यायचे का आपलं नाव मी ज्ञानेश्वर बाजू माझे माझे नगराध्यक्षी शिवजिल्हा अध्यक्ष जळगाव जिल्हा